हॅलो सर, आता मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या टेलर मास्टर या सॉफ्टवेअरचा डेमो. ओके, तर तुम्ही जर तुमचं ब्युटिक किंवा टेलर शॉप असेल आणि त्यामध्ये तुम्हाला कस्टमरचं ऑर्डरप्रमाणे मेजरमेंट रेकॉर्ड ठेवायचं असेल, कस्टमरचं रेकॉर्ड ठेवायचं असेल, त्याचं try date, delivery date proper तुमचं ऑर्डर मॅनेजमेंट करायचं असेल टेलर शॉपचं, तर त्याच्यासाठी हे आपलं टेलर मास्टर हे सॉफ्टवेअर आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पर परफेक्ट तुमच्या कस्टमरची ऑर्डरनुसार त्याची मेजरमेंट, लास्टची हिस्ट्री, प्रिव्हियस हिस्ट्री, त्याच्यामध्ये तुमचे प्रॉपर ऑर्डरप्रमाणे त्याचं कस्टमरचं रेकॉर्ड आणि तुमच्या जेवढे नवीन ऑर्डर्स येतात त्यांचं प्रॉपर तुम्ही याच्यामध्ये मेजरमेंट कस्टमरनुसार मेजरमेंट घेऊन त्याचं रेकॉर्ड वगैरे सगळं मेंटेन करू शकता सर. पूर्ण रेकॉर्ड त्याचं मॅनेज करू शकता. पूर्ण प्रोडक्ट वाईज तुमची जी काय साईज आहे, मेजरमेंट आहे, त्याचं पण तुम्ही प्रॉपर रेकॉर्ड मॅनेज करून कस्टमरचं प्रॉपर रेकॉर्ड तुमच्याकडे ठेवून कस्टमरची ऑर्डर कलेक्ट करून त्याचं पूर्ण तुम्ही डिलिव्हरी डिलिव्हरीपर्यंत तुम्ही पूर्ण रेकॉर्ड या सॉफ्टवेअरमध्ये मॅनेज करू शकता. ओके, याप्रमाणे तुम्ही बघा या आता याच्यामध्ये बघू शकता की ज्या काय तुमच्या शर्टच्या किंवा ज्या एक्स वाय झेड प्रोडक्टच्या जे काय मॅ मेजरमेंट आहेत त्या तुम्ही तुमच्या याच्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. ओके, हे जे सॅम्पलसाठी मी तुम्हाला दाखवतो. ओके, आता आपण नेक्स्ट जाऊया आपल्या टेलर मास्टर या सॉफ्टवेअरच्या विंडोवर. ओके, ही आपली विंडो आहे मेन. ओके, ही होम पेज आहे सॉफ्टवेअरचं. इथे तुम्हाला डेट वगैरे दाखवतं. ओके, आता नवीन जेव्हा ऑर्डर येईल ते तुम्ही इथे ऑर्डर्सला जायचं सिम्पलला, कस्टमर येईल त्यावेळी ऑलरेडी घेतलेल्या ऑर्डर्स इथेच तुम्हाला दिसतील. ओके, नवीन कस्टमर असेल तर न्यू ऑर्डरला क्लिक करायची. याच्यामध्ये तुम्ही ए टू झेड तुमचा प्रोडक्टचा स्टॉक, इन्व्हेंटरी सगळे ए टू झेड मॅनेज करू शकता. जी एस टी असेल तर जी एस टी पण मॅनेज करू शकता. विदाऊट जी एस टी पण हे सॉफ्टवेअर यूज करू शकता. ओके, कस्टमरचं आउटस्टँडिंग बॅलन्स सगळं ए टू झेड याच्यामध्ये मॅनेज करू शकता. ओके, आता आपण बघूया न्यू कस्टमर आला आहे. न्यू कस्टमर जर आलेला असेल आपल्या ऑर्डर मेजरमेंटसाठी आणि नवीन ऑर्डर आलेली असेल तर ती आपण इथून घ्यायची ऑर्डरमधून. न्यू ऑर्डर क्लिक करायची, एंटर एंटर करत यायचं. इथे ऑलरेडी एक्झिस्टिंग कस्टमरची पूर्ण लिस्ट येईल. नवीन कस्टमर असेल तर इझिली तुम्ही इथे एफ थ्री किंवा अदरवाईज बघा ग्रीन बटन आहे, इथे क्लिक करून तुम्ही नवीन कस्टमर ॲड करायचा. ओके, मी आता एक नवीन कस्टमर ॲड करतो. ओके, जो कोण कस्टमर असेल तो तुम्ही ॲड करायचा. ओके, त्याचा पूर्ण तुम्हाला जो का बिलिंगला ॲड्रेस वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. ओके, मोबाईल नंबर काय असेल तर व्हॉट्सअपचा नंबर वगैरे इथे तुम्ही टाकला तर व्हॉट्सअपला पण डायरेक्ट ते बिल किंवा मेजरमेंट सिम डायरेक्ट कस्टमरला आपण से सेंड करू शकतो या सॉफ्टवेअरमधनं. बाकी तुम्हाला जेवढे काही डिटेल्स पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, बाकीचे तुम्ही स्किप करू शकता. ओके, का इथे बघा, इथे आपला कस्टमर आहे तो सिंगल क्लिकवर ॲड झालेला आहे. कस्टमर ॲड करणे वापरायला एकदम सोपं आहे सॉफ्टवेअर. ओके, याचं पूर्ण ट्रेनिंगवर आपल्याकडून तुम्हाला फ्रीमध्ये भेटून जाईल. ओके, फ्रीमध्ये डेमो जरी पाहिजे असेल तरी आपल्याकडे तो इन्स्टॉ इन्स्टॉल करून भेटेल तुम्हाला. ओके, त्यानंतर इथे तुम्ही डिलिव्हरी कोणत्या प्रकारे वगैरे देता ते तुम्ही पाहिजे तर मेंटेन करू शकता, ऑप्शनला टाकू शकता. त्याच्यानंतरचा ऑप्शन इथे विचारतं तुम्हाला डिलिव्हरी डेट, कोणत्या डेटला तुम्हाला डिलिव्हरी कस्टमरला द्यायची आहे. बाय डिफॉल्ट दहा दिवसाचा पिरियड सेट केलेला आहे, त्याप्रमाणे तुम्ही दहा दिवसाप्रमाणे तुमचा ॲटोमॅटिक दहा दिवसाचा पिरियडप्रमाणे तेरा तारीख घेतली तर तुम्ही मॅन्युअली चेंज पण करू शकता. कोणत्या त्या तारीखला तुम्हाला सपोज तुम्हाला दहा तारीखला डिलिव्हरी द्यायची असेल तर तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही इथे चेंज पण करू शकता. त्यानंतर ट्राय डेट कधी आपल्याला त्यांना जो त्यांची ऑर्डरप्रमाणे त्यांना कधी ट्रायसाठी बोलवायचं आहे, ओके, ते इथे तुम्ही डेट पण तुम्ही टाकू शकता. फायनल डेट, डिलिव्हरीची डेट फायनल ही असेल. ट्राय डेट सपोज आपण सात तारीखला त्यांना बोलवायचं असेल तर आपण त्याप्रमाणे तो पण डेट टाकू शकतो. ओके, आणि आपली ट्राय डेट झाली. त्याच्यानंतर इथे ऑर्डर असेल तर ऑर्डर, याच्यामध्ये दोन्ही ऑप्शन आहेत. तुम्ही सेल पण करू शकता, डायरेक्ट सेल आउट तुमच्या प्रोडक्टचं शूटिंगचं वगैरे, किंवा तुम्ही ऑर्डर असेल तर ऑर्डर, दोन्ही तुम्ही याच्यामध्ये एकाच सॉफ्टवेअरमध्ये दोन्ही तुमचे ऑप्शन दिलेले आहेत, दोन्ही मॅनेजमेंट करू शकता. आता नवीन ऑर्डरचं आपण बघूया. ओके, ऑर्डर असेल इथे तुम्ही सेल्समॅनचं पण मेंटेन करू शकता, कोणता सेल्समॅन ऑर्डर घेतोय. ओके, तिथे मल्टिपल सेल्समॅन तुम्ही इथे ॲड नावं तुम्ही ॲड करू शकता. आता मोहन हा नावाचा आपला स्टाफ किंवा सेल्समॅन आहे. ओके, एंटर केलं की इथे सगळे प्रोडक्ट लिस्ट येणार. जो प्रोडक्ट असेल तर आपण इथे सिलेक्ट करायचं. सपोज आता शर्ट असेल, ओके, तर इथे आपण शर्ट असेल तर आपण जो काय प्रोडक्ट असेल तर आपण सिलेक्ट करायचे. सगळे इन्व्हेंटरीचे प्रोडक्ट आहेत तर आपण वन टाईममध्ये ॲड करून ठेवू शकतो. त्याचे पॅरामीटर्स पण याच्यामध्ये आपण ॲड करू शकतो सर तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे. पूर्ण कस्टमायझेबल सॉफ्टवेअर आहे, वापरायला एकदम इझी आहे आणि प्रॉपर तुमचं सगळं कस्टमरचं रेकॉर्ड याच्यामध्ये मॅनेज करू शकता. ओके, एंटर मारून पुढे यायचं. त्याच्यानंतर इतर बघा, इथे मेजरमेंटचे डिटेल्स ऑटोमॅटिक इथे सॉफ्टवेअर तुम्हाला विचारतं. जे जे डिटेल्स पाहिजे असेल ते तुम्ही इथे ॲड करू शकता, जेवढे डिटेल्स पाहिजे. आता हे डिटेल्स तुम्ही हे बघा इथे आयटम्समध्ये आपण डिटेल्स ॲड करायचे असतात. तर सपोज शर्ट्स आहेत, इथे रिक्वायरमेंट आहे, मेजरमेंट रिक्वायरमेंट, इथे आपण जेवढे रिक्वायरमेंट तुम्हाला काय काय पाहिजे. आता सपोज इथे मला कलरचा एक ॲड करायचा आहे, हे जे पॅरामीटर्स आपण इथे ॲड करू शकतो, मल्टिपल्स पॅरामीटर्स. ओके, अपडेट केलात की इथे तुम्हाला कलरचा पण पॅरामीटर्स ॲड होईल. ओके, म्हणजे मल्टी आता इथे कलर नव्हता बघा, आता कलर मी ॲड केला. एकदा एस्केप करतो, सॉरी क्लोज करतो आणि पुन्हा आपण ऑर्डरला जाऊया. ओके, कस्टमर घेतला, एंटर, प्रोडक्ट घेतला की इथे तुमचा कलरचा पण पॅरामीटर इथे, सॉरी कलरचा ॲड झाला नाही आहे. पुन्हा एकदा आपण फ्रेश एंट्री ॲड करूया. आता जेव्हा नवीन एंट्रीसाठी आपण येऊ ओके, कस्टमर आपण ऑलरेडी ॲड केलेलाच आहे, जो इथे तुम्ही सर्च पण करू शकता. इथे जस्ट तुम्ही टाईप केलं तर प्रिव्हियस कस्टमर ऑटोमॅटिक नाव येईल. बस. ओके, इथे तुम्ही डिलिव्हरी कशी द्यायची आहे ती, नंतर इथे डेट असेल तर तुम्ही टाकू शकता. सपोज मी टाकले होते डिलिव्हरी दहा सहा टाकलेली. ओके, आणि ट्राय डेट टाकलेली आपण सात तारीख. ओके, त्यानंतर ऑर्डर घेतलेली, इथे आपला सेल्समॅन स्टाफ घेतलेला कोण आहे तो सेल्समॅन किंवा एम आर. त्यानंतर इथे शर्ट. ओके, इथे बघितलं तर कलरचं पण पॅरामीटर इथे ॲड झालेलं आहे. हे पॅरामीटर जेवढे तुम्हाला पाहिजे तिथे तुमच्या याच्याप्रमाणे प्रोडक्ट वाईज वेगवेगळे ॲड करू शकता. त्याप्रमाणे इथे तुम्ही जी काय असेल कोणत्या साईजमध्ये एक्सेल डबल एक्सेल का असेल त्याप्रमाणे तुम्ही साईज वगैरे ॲड करू शकता. आणि हे पूर्ण पॅरामीटर्स कस्टमायझेबल आहे, तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढेच तुम्ही ॲड करू शकता, तेवढेच तुम्हाला सॉफ्टवेअर इथे पॅरामीटर दाखवेल. कॉलर वगैरे काय टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. ओके, तुमच्या ह्याच्याप्रमाणे जे काय असेल ते तुम्ही टाकायचे सर कस्टमरच्या ह्याच्याप्रमाणे. ओके, त्याप्रमाणे तुमचं ऑटोमॅटिक हे आणि रेकॉर्ड तुमचं कायमस्वरूपी कस्टमर तुमच्याकडे राहतं. डिस्क्रिप्शन काय टाकायचं असेल एक्स्ट्रा टाकू शकता, रिमार्क वगैरे जर तुमच्या स्टाफला समजण्यासाठी. नंतर ॲडिशनल पॅन्ट ऑप्शनल आहेत. त्याच्यानंतर इथे तुम्ही क्वांटिटी वन येईल, रेट का जो तुमचा फायनल होतो तो तुम्ही इथे टाकायचा. ओके, त्याप्रमाणे तुम्ही डिस्काउंट वगैरे पार्टीला पाहिजे असेल तर तुम्ही ते पण देऊ शकता. ओके, त्याच्यामध्येच तुम्ही ऑर्डर आणि सेल दोन्ही याच्यामध्ये तुम्ही करू शकता. सपोज तुम्ही त्या कस्टमरला तुमचं जो शर्ट पीस किंवा जे काय पॅन्ट पीस असेल, सूटचं कोटचा जो पीस असेल त्याचा सेल जर असेल तर सेलचे पण एंट्री तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता सर. इथेच तुम्हाला विचारतो सॉफ्टवेअर सेल करायचे की हे घ्यायचं, ऑर्डर घ्यायचं. आता आपण ऑर्डरच एक घेतलेली आहे. ओके, जर हे असेल तर तुम्ही इथे सेलची पण एंट्री याच्यामधनं तुम्ही ॲड करू शकता सर. आणि जर कस्टमरने जर तर डायरेक्ट स्वतः शर्ट आणून दिलं तर आपण डायरेक्ट ऑर्डरची एंट्री मारतो. इथे आता मी ऑर्डर सेव्ह केली. ओके, हे इथे ऑर्डर एंट्री सेव्ह झालेलं आहे. ऑर्डर सेव्ह केल्या लगेच आपल्याला इथे बिल ऐवजी मेजर बिल असेल तर बिलची स्लिप घ्यायची. आता मे बिल फॉर्मॅट घ्यायचा. आता मेजरमेंट स्लिप आहे, मी मेजरमेंट स्लिप घेतो. इथून तुम्ही डायरेक्ट हे व्हॉट्सअपला पण सेंड करू शकता. मी आता तुम्हाला प्रिव्ह्यू दाखवतो. हा बघा सर, ही परफेक्ट आपली मेजरमेंट स्लिप येणार. जो पण एक्स वाय झेड कस्टमर आहे इथे वरती आपली डिटेल्स येते, त्याचे मेजर ऑर्डर डिटेल्स इथे येतील, ट्राय डेट, डिलिव्हरी डेट सगळे इथे येईल. त्याच्यानंतर त्याला कोण एक्स वाय झेड कस्टमर आहे, त्याचा ॲड्रेस काय, मोबाईल नंबर काय, याचे सगळे डिटेल्स इथे तुम्हाला भेटून जातील. ओके, त्याच्यानंतर इथे मेजरमेंट काय काय आपण घेतलं, रिमार्कपासून सगळ्या गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला परफेक्ट भेटू शकते. याची कॉपी तुम्ही दोन प्रिंट पण काढू शकता, कस्टमरला कॉपी प्लस तुमचा जो टेलर असेल त्याला पण एक कॉपी तुम्ही देऊ शकता.
ओके, तसंच तुम्ही ही कॉपी डायरेक्ट कस्टमरला व्हॉट्सअपला पण सेंड करू शकता पी डी एफ फॉर्मॅटमध्ये. ओके, सॉफ्टवेअरमधनंच फ्रीमध्ये व्हॉट्सअप सेंड होईल. ओके, ही आपण काय केली, नवीन ऑर्डर घेतली आहे. ओके, त्याच्यानंतर इथे ज्या जेवढ्या ऑर्डर्स आहेत, नवीन ऑर्डर आहेत ते इथेच आपल्याला दिसतात. ओके, इथून बॅकडेटेड तुम्ही पण डेट चेंज करून बॅकडेटेड तुमच्या प्रिव्हियस ऑर्डर पण इथून चेक करू शकता. त्याच्यानंतर पेंडिंग ऑर्डर्समध्ये पण तुम्ही प्रिव्हियस सगळे ऑर्डर तुम्हाला दिसणार. ओके, ही ऑर्डर आहे ते तुम्ही ऑर्डर नंबर, कस्टमरच्या नावाप्रमाणे, मोबाईल नंबर, सिटी ॲड्रेस कशाही बेसिसवर तुम्ही इथे सर्च करू शकता. जो कस्टमरचा मोबाईल टाकेल त्याप्रमाणे तुमचं ऑटोमॅटिक इथे सर्च होऊन येईल. ओके, इथे सपोज आपण मोबाईल नंबर घेतला आणि कस्टमरचा मोबाईल नंबरने सर्च केलं तर तुमची ऑर्डर त्या बेसिसवर आपण सर्च करू शकतो. ओके, ती आपण एक ऑर्डर ॲड केली. पुन्हा अजून एक नवीन कस्टमरची एक ऑर्डर ॲड करूया आपण. ओके, नवीनसाठी नवीन बटनला क्लिक करायचं. ओके, एंटर करणार, एंटर. इथे सपोज आता जो कोण कस्टमर असेल तर आपण सर्च करायचा. वैभव नावाचा मी कस्टमर घेतला. ओके, डिलिव्हरी डेट काय असेल ते आपण टाकणार इथे. एंटर, ऑर्डर तुमचं हे घेणार स्टाफ आणि त्याचे काय असेल त्याप्रमाणे त्याचा डिटेल आपण ॲड करणार. त्याच्याप्रमाणे सगळे डिटेल्स आपण ॲड करणार सर. कस्टमरच्या मेजरमेंटप्रमाणे डिस्क्रिप्शन वगैरे काय टाकू शकतो. क्वांटिटी वन जे काय रेट असेल तर आपण इथे टाकायचा. ओके, त्याप्रमाणे आपलं बिल जनरेट करणार. तिथे त्याच वेळी तुम्ही इथे कस्टमरचे जे काय डिस्काउंट वगैरे द्यायचं असेल देऊ शकता. टोटल अमाऊंट वगैरे इथे दिसतात. एक्स्ट्रा कसले चार्जेस ॲड करायचे तर करू शकता. जर त्यांच्याकडनं काय तुम्ही ॲडव्हान्स पेमेंट जर रिसीट करत असेल तर इथे आपण तुम्ही टाकू शकता. सपोज ते जीपेचं वगैरे मोड ऑफ पेमेंटचा पण इथे ऑप्शन दिलेला आहे. सपोज तुम्ही ॲडव्हान्स घेत असाल तर कॅशमध्ये इथे तुम्ही सपोज पाचशे रुपये आपण त्याच्याकडनं ॲडव्हान्स घेत असाल तर इथे तुम्ही आपण टाकू शकतो. ओके, इथे प्लस बटन करून तुम्ही ऑलरेडी असेल तर रिसीव्ह घेऊ शकतो. अदरवाईज तुम्ही सपोज पाचशे घेतलं असेल कॅश किंवा जीपे असेल तर तुम्ही इथे ई वॉलेटमध्ये यायचं. ई वॉलेटमध्ये इथे प्लस करून आपण जीपे वगैरे वेगवेगळे लेजर आपण ॲड करू शकतो सर. आता मी इथे कॅशमध्येच ॲड करतो. सपोज कॅशमध्ये आपण पाचशे रुपये घेतले. ओके, तर बॅलन्समध्ये त्याचे पाचशे रुपये राहतील. हे करून आपण सेव्ह करू शकतो. त्याचं पॅ पेमेंट किती, बॅलन्स किती, काय किती हे पण आपण तिथे प्रिंट करू शकतो सर. ओके, हे पण याच्यामध्ये प्रिंट होईल. हे पण आपण डिटेल्स इथे ॲड केलेले आहेत बघा. इथे खाली तुमचं बॅलन्स वगैरे पण प्रिंट होऊन येईल, ते पण त्याचे कमांड्स ॲड केलं की ऑटोमॅटिक ते प्रिंट होईल. ही मेजरमेंट स्लिप आपण आपल्या कस्टमरला व्हॉट्सअपला सेंड करू शकतो, प्रिंट पण काढून देऊ शकतो. ओके, अशा प्रकारे आपण दोन आता ऑर्डर कस्टमरच्या घेतलेल्या आहेत बघा. त्याच्यामध्ये पेंडिंग्स ऑर्डरमध्ये गेलो तर जेवढ्या कस्टमरच्या ऑर्डर्स आहेत तिथे जेवढे पेंडिंग ऑर्डर आहेत त्या ऑर्डर डेटप्रमाणे सगळ्या ऑर्डरची लिस्ट, कस्टमरची हिस्ट्री सगळी दिसते. याच्यामध्ये तुम्ही कस्टमरचं नाव किती, डेट किती आहे, नंबर किती आहे, प्लस ट्राय डेट कोणाला कोणती डेट दिली आहे, ट्रायसाठी बोलवलेली आहे, त्या डेटप्रमाणे पण तुम्ही फिल्टर करू शकता. प्लस तुम्ही कस्टमर नेमसाठी कशा बेसवर तुम्ही फिल्टर करू शकता. कोणाकोणाचे किती रिसीव अमाऊंट आहे आणि बॅलन्स अमाऊंट आहे ते पण तुम्हाला इथे हिशोब दिसतो बघा सर. ऑर्डर अमाऊंट किती होती, आता हाच लास्ट कस्टमर बघा वैभव नावाचा. ओके, त्याची try date, delivery date plus त्याची हजार रुपये अमाऊंट होती, पाचशे रुपये रिसीव केलेले ॲडव्हान्समध्ये, पाचशे रुपये त्याचा बॅलन्स आहे. असं परफेक्ट तुम्हाला ए टू झेड रेकॉर्ड या आपल्या सॉफ्टवेअरमध्ये भेटेल. वापरायला एकदम इझी आहे सॉफ्टवेअर. ओके, आणि तुमच्या सगळ्या रिक्वायरमेंट याच्यामध्ये फुलफिल होतात. प्लस तुम्हाला याचं पूर्ण ए टू झेड ट्रेनिंग आपल्याकडून तुम्हाला प्रॉपर भेटून जाईल. ओके, ज्यावेळी तुमचा कस्टमरची ऑर्डर फायनल होईल त्यावेळी इथेच तुम्हाला आता सपोज हा विकास नावाचा कस्टमर आहे, त्याची आज ऑ ट्राय डेट पण झाले, आज त्याला फायनल डिलिव्हरी द्यायची. जस्ट तुम्ही जस्ट सिलेक्ट करायचं आणि इथे फायनल डिलिव्हरी ऑप्शन दिलं, इथे फायनल डिलिव्हरीवर क्लिक करायचं. कोणत्या डेटला तुम्ही डिलिव्हरी करता ते डेट सिलेक्ट करायचं. एक्स वाय झेड कोण पर्सन आहे इथे तुम्ही नाव टाकायचं तुमच्या रेफरन्ससाठी. रिमार्क असेल तर रिमार्क टाकू शकता. मोबाईल नंबर जो कोण कस्टमर रिसीव्ह करतो, कस्टमरचा जो कोण X Y Z person receive करतो, इथे तुम्ही डिलिव्हरी पर्सनचा डिटेल्स नंबर पण तुम्ही घेऊ शकता. ओके, नंतर रिसीव्ह अमाऊंट त्याच्याकडून आता इथेच तुम्हाला बघा ते ऑर्डरचे सगळे पूर्ण डिटेल्स इथे शो होत आहेत बघा. ऑर्डर कधी देते, ऑर्डर नंबर कधी, डिलिव्हरी डेट किती, ट्राय डेट किती, ओके, सगळे ए टू झेड तुम्हाला सगळे डिटेल्स देतात. ओके, आणि त्याचा ऑर्डरचा बॅलन्स पण इथे दिसतोय बघा. रिसीव्ह अमाऊंट त्याच्याकडनं आपण बाराशे रुपये रिसीव्ह केले. इथे पण तुम्हाला सगळे डिटेल्स दिसते. सेव्ह करायचं. सेव्ह केलात की इथून ऑर्डर ती ऑर्डर लिस्टमधून पेड पेंडिंग लिस्टमधून ऑटोमॅटिक ते कस्टमरची ऑर्डर निघून जाईल, कस्टमर निघून जाईल. ओके, त्याच्यानंतर इथे तुम्ही वापस आता दुसरा कस्टमर ते सिलेक्ट करायचा, फायनल डिलिव्हरी द्यायचा. इथे पण तुमचा ऑर्डरप्रमाणे किती होते, इथे हजार रुपये ॲक्च्युली होते, पण त्याचा लेजर बॅलन्स राहिलेला पाचशे रुपये. मग पाचशे रुपये आपण इथे सेटल करायचे. ओके, इथे सिलेक्ट केलं, फायनल डिलिव्हरी. ओके, जे असेल त्याप्रमाणे आपण इथे अमाऊंट डिटेल्स टाकायचे आणि सेव्ह बटनला क्लिक करायचे. बस की ती फायनल डिलिव्हरी होऊन जाईल. त्याच्यानंतर कोणाकोणाचे आउटस्टँडिंग वगैरे असेल तर आउटस्टँडिंगचा पण रिपोर्ट तुम्हाला भेटेल, कोणाकोणाचे किती रुपये यायचे आहेत ते. ओके, कस्टमर वाईज त्याचा मोबाईल नंबर, त्याचा आउटस्टँडिंग. ओके, त्याच्यानंतर तुम्ही जे बाकीचे सगळे ऑप्शन आहेत ते इथे तुम्ही बघू शकता. ए टू झेड सगळे ऑप्शन दिलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही ट्राय डेट, डिलिव्हरी डेट पण तुम्ही इथे बघू शकता. कोणाला एक तारखेपासून सपोज ह्या महिन्याभरात आपण कोणाकोणाला आपण ट्राय डेटसाठी ट्रायसाठी बोलवलं आहे, त्याची कोणत्या तारीखला कोणत्या कस्टमरला आपण डेट दिलेली आहे ते त्याप्रमाणे पण तुम्ही काढू शकता. किंवा डिलिव्हरी डेट कोणत्या कस्टमरला कोणत्या तारखेपर्यंत कधी कधी कोणा कोणाकोणची डिलिव्हरी द्यायची आहे, सर्व लिस्ट तुम्ही सिंगल क्लिकवर काढू शकता आणि ते ऑर्डर तुम्ही प्रायोरिटीवर हँडल करू शकता. ओके ओके याच्यामध्ये आता एवढ्याच डेट आहेत अवेलेबल. ओके, या डिलिव्हरी डेटप्रमाणे जेवढ्यांचे आहेत तेवढ्यांचे तुमचे ऑटोमॅटिक इथे येऊन जातील. सर तुम्हाला ट्राय डेटप्रमाणे तुम्ही काढू शकता. डिलिव्हरी डेटचं पण इथे सेपरेट ऑप्शन दिलेलं आहे, इथून पण तुम्ही डेट टाकून हे करू शकता. ओके, जेवढ्यांची डिलिव्हरी डेटप्रमाणे ऑटोमॅटिक इथे आलेले आहेत बघा. ओके सर, असे तुम्ही लिस्ट पण करू शकता कोणाला कधी कोणत्या डेटला डिलिव्हर करायचं आहे ऑर्डर आणि कोणत्या डेटला आपण ट्राय डेटला आपण कस्टमरला बोलवलं की आज काच आज किंवा नेक्स्ट वीकमध्ये कोणत्या कस्टमरचे कस्टमरचे ट्रायसाठी आपण त्यांना बोलवलं आहे किंवा ट्रायल आहे त्याची. ओके, हे तुम्ही प्रॉपर बघू शकता. ओके, त्याच्यानंतर इथे तुम्ही सगळे शॉर्टकट्स बटन इथे दिलेले आहेत. इथून तुम्ही नवीन प्रोडक्ट सगळे तुमचे ॲड करू शकता, जेवढे मल्टिपल्स प्रोडक्ट तुम्हाला पाहिजे तेवढे. ओके, त्याच्यानंतर सपोज एखादा प्रोडक्ट अपडेट करायचा आहे, चेंज करायचा आहे, इथून तुम्ही डबल क्लिक करून सिंगल क्लिक करू शकता. याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर प्रोडक्टचं नाव, जर जी एस टी असेल तर जी एस टी ॲड करू शकता किंवा टॅक्स फ्रीमध्ये तुम्ही मेंटेन करू शकता. बाकी त्याच्यामध्ये ब्रू तुमचा ग्रुप, बाकी तुमचं मेजरमेंट किंवा तुमचे सगळे पॅरामीटर, चार्जेस वगैरे सगळं तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही अपडेट करू शकता या प्रोडक्टमध्ये. आणि हे मेजरमेंट आहेत ते जे पॅरामीटर्स आहेत हे तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही ॲड करू शकता. जेवढे पाहिजे रिक्वायर्ड असतात तेवढेच ॲड करू शकता, तेवढेच पॅरामीटर तिथे ऑर्डरचे किंवा सेलच्या वेळी तुम्हाला सॉफ्टवेअर विचारेल. ओके, आणि हे कधीही तुम्ही चेंज करू शकता. एखादा पॅरामीटर तुम्हाला अपडेट करायचा आहे, चेंज करायचा आहे, तुमचं तुम्ही तुमच्या लेवलला अपडेट करू शकता सर सॉफ्टवेअर. असं हे एकदम युजर फ्रेंडली सॉफ्टवेअर बनवलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर आपण नेक्स्ट जाऊया. इथे पेमेंट रिसीट पण आहे, कोणाचे पेमेंट आलं कोणाचं दिलं, ह्याचे कशी ऑर्डर हे करायचे ह्याचं प्रॉपर तुम्हाला सगळे प्रॉपर डिटेल्स दाखवले जातील. बाकी आउटस्टँडिंग आहे, कॅश अँड बँक आहे. ओके, ए टू झेड सगळे तुम्हाला लागणारे डेली वर्किंगवाले शॉर्टकट्स बटन इथे दिलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही मास्टर्समध्ये सगळे मास्टर्स कसे ॲड करायचे याचं पण तुम्हाला ट्रेनिंग दिलं जाईल. त्याच्यानंतर इथे तुम्हाला सगळे ऑर्डर्स, ऑर्डर्समध्ये तुमचं orders, pending orders, trending book, purchase, तुम्ही जे काय तुमचं मटेरियल किंवा जो काय स्टॉक परचेस करता ते कसं ॲड करायचं वगैरे ते पण याच्यामध्ये तुम्हाला दाखवलं जाईल. त्या त्याप्रमाणे तुमचं प्रॉपर सगळं स्टॉक रिपोर्ट पण मेंटेन होईल.
किती सेल झाला, किती बॅलन्स आहे, सगळं ए टू झेड याची हिस्ट्री तुम्हाला भेटेल. त्याच्यानंतर ए टू झेड सगळे रिपोर्ट्स, डेली लागणारे सगळे रिपोर्ट्स आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला delivery register, order register, try date, delivery date, order summary, measurement register, customer details सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत, दिलेल्या आहेत. आउटस्टँडिंगपासून सगळं. ओके, त्यानंतर स्टॉक रिलेटेड सगळे स्टॉक रिलेटेड तुम्हाला लागणारे म्हणजे stock report, item wise stock, stock status सगळे गोष्टी, इव्हन स्टॉकचं व्हॅल्युएशन तुमच्याकडे अवेलेबलचं स्टॉकचं व्हॅल्युएशन पण तुम्ही काढू शकता. जर जी एस टीमध्ये असेल तर जी एस टीचे ए टू झेड सगळे रिपोर्ट्स आहेत. ओके, आणि मेन म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला व्हॉट्सअप आणि ईमेलचे फॅसिलिटी आहे. व्हॉट्सअपला तुम्ही तुमची सेल ऑर्डर किंवा तुमची कस्टमरची ऑर्डर किंवा त्याचं कस्टमरचं इनवाइस तुम्ही डायरेक्ट कस्टमरला व्हॉट्सअपला सेंड करू शकता. ओके, त्याच्यानंतर आपण एक नवीन एक ऑर्डर घेऊया. त्याच्यामध्ये आपण एक नवीन बिल बनवून बघूया. ओके, त्याच्यामध्ये आपण इथे तुम्ही येणार, कस्टमर जो कोण असेल तर आपण सिलेक्ट करणार. ओके, बस एंटर केलं. सेल असेल तर तुम्ही डायरेक्ट सेल पण तुम्ही तुमचा का असेल तर तुम्ही सेल टाकू शकता. पॅरामीटर तुमच्या याच्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. मी जस्ट तुम्हाला एक सेल बिल मारून दाखवतो. क्वांटिटी, रेट का असेल तर तुम्ही ॲड करणार तुमच्या याच्याप्रमाणे. ओके, इथे तुम्हाला विचारतं एंट्री करताना सेल आहे की ऑर्डर आहे. सेल करायचं असेल तर आपण सेलचं घ्यायचं. ओके, जो काय रेट असेल तर तुम्ही टाकायचा. ओके, याच्यामध्ये खाली चार्जेस किती वगैरे काय इथे प्लस बटनला क्लिक करून तुम्ही ॲड करू शकता. ई वॉलेट किंवा असेल तर मी आता कॅशमध्येच घेतो. ओके, इथे जी पी एस वगैरे अकाउंट ॲड करावं लागेल की ते तुमचे जीपे, पेटीएम, फोनपे काय असेल ते multiple mode mode of payment याच्यामध्ये ॲड करू शकतो. ओके, ते सेव्ह केलात की इथे तुम्ही लगेच प्रिंटसाठी जायचं आहे. इथेच तुम्हाला बिलची कॉपी विचार, इथे प्रिव्ह्यू केलात की बघा परफेक्ट अशी आपली बिलची कॉपी जनरेट झालेली आहे. हे बिलची कॉपी पण कस्टमरला तुम्ही व्हॉट्सअपला पाठवू शकता. हा बिल कॉपीवर किंवा मेजर फॉर्मॅटवर तुम्हाला काय क्यू आर कोड पाहिजे किंवा तुमचा लोगो सेट करायचा, बँक डिटेल सेट करायचा, ए टू झेड आपण याच्यामध्ये पूर्ण कस्टमाइज करून हा सेट करू शकतो. इथे तुमचं प्रॉपर मेजरमेंट वाईज तुमचं प्रॉपर तुम्ही प्रोडक्ट ॲटोमॅटिक तुम्ही ॲड करू शकता, त्याप्रमाणे तुमचं बिल जनरेट होईल सर. ओके, असं या बिल पण जनरेट होईल सर. याच्यामध्ये दोन्ही ऑप्शन दिलेले आहेत, मेजरमेंट पण आहे आणि मेजरमेंट स्लिप पण जनरेट होईल आणि कस्टमरनुसार तुमचं बिल असेल तर बिल पण जनरेट होईल सर.
दोन्ही ऑप्शन याच्यामध्ये दिलेले आहेत. म्हणजे तुमचं प्रॉपर कस्टमरचं जे तुमच्या मेजरमेंटचं रेकॉर्ड आहे, कस्टमरची हिस्ट्री आहे, ते पूर्ण सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही आपल्या सॉफ्टवेअरमध्ये मेंटेन करू शकता. नेक्स्ट टाईम जेव्हा कस्टमर येईल ते पूर्ण त्याची हिस्ट्री पण तुम्ही इथून बघू शकता. कस्टमरच्या इथे लेजरला गेलात की इथे तुम्हाला जो पण कस्टमर सर्च करायचा, एंटर एंटर मारत आलात की पूर्ण हिस्ट्री त्याची दिसणार. की कोणत्या तारीखला कोणती डिलिव्हरी होती, काय होतं, किती वाउचर, किती प्लस त्याची सेल असेल तर सेलची पण हिस्ट्री तुम्हाला दिसून जाईल सर. कोणत्या बिलाच्या अगेन्स्ट काय, तिचा बॅलन्स वगैरे असेल, आउटस्टँडिंग असेल तर आउटस्टँडिंगचा पण रिपोर्टमध्ये तुम्हाला आउटस्टँडिंग भेटून जाईल. असं हे आपलं टेलर मास्टरचं सॉफ्टवेअर आहे. सगळे ए टू झेड याच्यामध्ये ऑप्शन दिलेलं आहे. तुम्हाला अजून काय माहिती पाहिजे असेल किंवा डेमो वापरून बघायचं असेल, ट्रायल पाहिजे असेल तर आम्हाला कॉल करा. फ्रीमध्ये तुम्हाला डेमो इन्स्टॉल करून दिला जाईल. तुम्ही बघितलं तसं हे टेलर शॉपचं सॉफ्टवेअर बनवलेलं आहे. एकदम इझी आणि सगळे रिक्वायरमेंट फिलफुल होणार आहे. प्लस त्याच्यामध्ये सर तुम्हाला बिझनेस प्रमोशनचा पण ऑप्शन आपण एक दिलेला आहे. व्हॉट्सअपमध्ये तुम्ही हे करू शकता, व्हॉट्सअपला कस्टमरला सेंड करू शकता फ्रीमध्ये. ओके, बाकी तुम्हाला जे काय अजून नवीन अपडेट्स असतील तर त्याप्रमाणे तुम्हाला भेटून जाईल. का अजून काय ऑप्शन पाहिजे असेल तरी सांगू शकता. ओके, आणि काय डेमो पाहिजे असेल तर कधीही कॉल करा आम्हाला. तुमच्या ह्याच्याप्रमाणे फ्रीमध्ये तुम्हाला डेमो आणि ट्रेनिंग दिलं जाईल सर. Okay, thank you.